नितीन कार्यक्रम त्यांच्याकडे आले होते त्याच्यामध्ये बघा आस्थापनेवरचे स्थापनेवरचे दोन कोटी पंचावन्न लाख रुपये नगरपरिषद देणं आहे आरोग्य विभाग आरोग्य आहे याच्यातला पंधरा कोटी एक लाख रुपये देणं आहे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक याच्यामध्ये लाईट बिल नगरपरिषद भरतं तेव्हा लाईट आपण व्यवस्था देतो त्याचं अठ्ठावीस कोटी रुपये देणं बाकी आहे पाणी तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपये सिव्हिल विभागाचे आठ कोटी पंधरा लाख रुपये स्टोर डिपार्टमेंटचे एकोणसाठ लाख रुपये अकाउंट डिपार्टमेंटचे एक कोटी सत्तावीस लाख रुपये पद्धतीने बावीसशे कोटी बावीसशे कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार अडीचशे कोटी रुपयाचा दाखवा या चौकशी अहवाल झाला या चौकशी अहवालामध्ये या समितीने चौकशी

लेखा परीक्षण मध्ये ह्या त्रुटी दाखवल्या आणि जे फरकाच्या रकमेचे गंभीर आकडे त्यांनी याच्या समोर मांडले आणि हे शासनाची समिती शासन शासनाची समिती जिल्हाधिकाऱ्याला तो अहवाल सादर करतो त्याच्यामुळं तुमच्याकडे काय पुरावे होते तुम्ही कुठं काय बोलले नाही किंवा कुठं काय चाललंय हे यावेळेस ही चौकशी लागली निवडणुका येतात निवडणुकीमध्ये प्रत्येक जण एकमेकावर आरोप करतो पण हा आरोप नसून हा, हो हा आरसा आहे तुमच्यासमोर मांडतो की आज नगर परिषद या परिस्थितीमध्ये आहे राणा पाटण नगर परिषद या परिस्थितीमध्ये सोडली बरं पर का किंवा आपल्या जन जनतेने चित्राच्या ताब्यात दिली आणि त्यांनी हे शहराच्या अशा परिस्थितीत वाटलं आज आमदार ग्राउंड ड्रेने काम चालू याची कुठल्याही जनते एकच एक दर एक तारखेला नगर परिषदेमध्ये जनता दरबार करत होतो बऱ्याचदा लोक काय म्हणतात की जे लोकप्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी त्यांच्या इच्छेनुसार ती कुठे धरीची काम किंवा काहीच त्यांच्या आहे अशा पद्धतीची कामं त्या मीटिंगमध्ये येतात राणाच्या राणापाठांच्या काळामध्ये असं नव्हतं दर एक तारखेला जनता दरबार भरायचा या जनता जनता दरबारामध्ये जे शहरातील विकसनशील जे त्यांचं माइंड आहे ते शून्य लोक या दरबारामध्ये येऊन विषय मांडायचे की आपल्या शहरामध्ये अशा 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 पद्धती आणि मी दोन दिवसानं तीन दिवसानं या सगळ्या स्वाष्ट रामाद्याला दाखवायचं मग ते कुठल्या डिपार्टमेंटमध्ये बसले कुठल्या सर्व सेक्रेटरी त्यांचे फोन उचलत होते आणि मग त्या पद्धतीने एक भैशनात आणि काम करायचं आणि हे काम करत असताना हे जे आंडरग्राऊंड आहे का आंडरग्राऊंड पोलिस का महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या जेवढ्या काय सात योजना झाल्या की कुठंही या सक्सेस नाही कुठं सक्सेस नाही तुम्ही पायला असा एवढे छोटे छोटे पैप आहेत संपूर्ण शहराचं पाणी कसं निघेल आणि काही ठिकाणी चेंबर केले शंभर जमिनीच्या खाली साहेब साहेब जमिनीचं वर दीड फूट आहे तुम्हाला रस्ते करायचे मग ते शंभर तोडायचे का ठेवायचे आणि काय दिवसामध्ये जर तो गुजदार कोळून घ्या ही परिस्थिती सर्वांसमोर काय झाली आता ते शंभर येणार ड्रेनेजची आउट लाईन त्या शंभरला जोडायची कुठं कुणाला सापडणार नाही नगर परिषदेकडे आज पाहिलं बारा विभागापैकी सात विभागामध्ये सोबत येऊन आम्ही पाण्याची लाईन हातवली तर आमच्याकडे नका सांगतात शंभर टक्के ही तिथून तीन फुटावरती लाईन केलेली आहे पाणीच्या लाईनला सोबत

आणि परंतु हा एक नियोजनबद्ध केलेला हा भ्रष्टाचार आहे आणि हे भ्रष्टाचार करत असताना काय काय पॉईंट कुठले कुठले पैसे म्हणाले डॉक्टर केल्या ते त्यातले पैसे काढले मला सांगितलं